अनंत चतुर्दशीला सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांकडून गणेश मूर्तींचं विसर्जन केलं जातं. विसर्जन मिरवणूक मार्गावर कोणतेही अडथळे येऊ नयेत यासाठी बुधवारी सायंकाळी जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक आणि महापालिका आयुक्त यांनी पाहणी केली. रस्त्यांचं पॅचवर्क, विसर्जन मार्गावरील जुन्या कमकुवत इमारती आणि पोलीस बंदोबस्त या अनुषंगानं प्रशासनानं नियोजन केलं. खासबाग ते इराणी खण या संपूर्ण मार्गाची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाहणी केली. अनंत चतुर्दशीला निघणारी गणेश विसर्जन मिरवणूक वीस तासांपेक्षा अधिक काळ सुरू असते. शनिवारी अनंत चतुर्दशीला विसर्जन मिरवणूक निघणार आहे. या पार्श्वभूमीवर बुधवारी जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, महापालिकेच्या आयुक्त के मंजुलक्ष्मी, अपर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू, पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील, तानाजी सावंत, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, संजीव झाडे, सुशांत चव्हाण, संतोष डोके, श्रीराम कण्हेरकर यांच्यासह महावितरण आणि महापालिकेचे अधिकारी यांनी गणेश विसर्जन मिरवणूक मार्गाची पाहणी केली. मिरवणूक मार्गावरील रस्त्यांचं पॅचवर्क करावं, अतिक्रमण काढावं, मोडकळीस आलेल्या इमारतींवर लक्ष ठेवावं, रस्त्यावर लोंबकळणाऱ्या विद्युत तारा किंवा केबल्स काढाव्यात, अडथळा ठरणाऱ्या स्वागत कमानी काढाव्यात अशा सूचना वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिल्या. महाद्वार रोडवर एकूण पंधरा धोकादायक इमारती असून त्यापैकी नऊ इमारतींची दुरुस्ती झाली आहे. उर्वरित सहा धोकादायक इमारतींसमोर पत्रे मारून सूचना फलक लावले जातील. तसंच मिरवणूक मार्गावर उभारणाऱ्या स्वागत मंडपांसाठी पोलिसांनी जागा निश्चित करून दिली आहे. संपूर्ण मिरवणूक मार्गावर पोलीस बंदोबस्त ठेवणं, मनोरे उभे करणं, गरजेनुसार बॅरिकेड्स लावण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी केल्या. तर जिल्हाधिकाऱ्यांनीही विसर्जन मिरवणूक निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी सूचना केल्या.